हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कंबाईन पूर्व परीक्षेसाठी आपण तयारी करत आहोत, त्याचेच व्हिडिओज आपण पाहत आहोत आणि त्यामध्ये आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे तुमच्या सर्वांसाठी. तर पहा, आपल्याला सायन्स हा विषय खूप जास्त अनप्रेडिक्टेबल झालेला आहे आणि या विषयाच्या भरपूर विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत की कुठलंही पुस्तक वाचलं तरी त्यातून पाहिजे तसे मार्क्स कव्हर काही होत नाही. तर आपल्याला कोणते पुस्तकं करणं आवश्यक आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगून सुद्धा ते कन्फ्युजन होतं. तर त्यांच्यासाठी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज काही गोष्टी मी सांगणार आहे. तर पहा, आपल्याला कंबाईनसाठी 10वी ते 12वीपर्यंतचे, म्हणजे ॲटलिस्ट 12वीपर्यंतचे तरी स्टेट बोर्डाचे पुस्तकं करणं मस्ट आहे. आणि तुम्ही भस्के सरांचं पुस्तक वापरत असाल, तेही चांगले आहेत पुस्तकं, पण तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढा काही त्यातून बेनिफिट तितकासा मिळत नाही. तर त्यामुळे मी आज तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुमचा विज्ञानाचा अभ्यास सोपा होईल आणि तुम्हाला लक्षात येईल की जरी हे पुस्तकं इंग्रजीमध्ये असले तरीसुद्धा जो मराठी मीडियमचा विद्यार्थी आहे तो सुद्धा त्यातलं बरंचसा कंटेंट जो आहे तो सोडवू शकेल किंवा पाहू शकेल, वाचू शकेल. तर त्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छिते की आपली कंबाईनसाठी पेड व्हॉट्सॲप टार्गेट बॅच सुरू आहे, जिथे तुम्हाला व्हॉट्सॲपवरती डेलीचं टार्गेट मिळतं. त्याचसोबत काही महत्त्वपूर्ण अशा नोट्ससुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात, ज्या तुमच्यासाठी खूप युजफुल अशा ठरणार आहे. सो त्या बॅचमध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर स्क्रीनवरती दिसत असलेल्या कुठल्याही क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकता आणि आपल्या या बॅचमध्ये जॉईन करू शकता. <clears throat> Okay, तर येऊया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्याचसोबत आमचं ई बुकसुद्धा आहे, तर तुम्ही ते ई बुकसुद्धा घेऊ शकता. आणि तुम्हाला जर का नुसतं ई बुक घ्यायचं असेल तर घेऊ शकता. ज्यांनी बॅच केली त्यांच्यासाठी ई बुक फ्रीमध्ये मिळणार आहे. ई बुक म्हणजे तुम्हाला आयोगाचे क्वेश्चन पेपर फायनल आन्सर केले, टिक केलेले एका ठिकाणी PDF मिळणार आहे. सो ती तुमच्यासाठी युजफुल ठरेल. आता आपल्याला पहिली ते दहावीचं जर का विज्ञानाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण आज विज्ञानाच्याच बाबतीत बोलूया. डिटेलमध्ये पाहूया कशा प्रकारे विज्ञानाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि कशा प्रकारे तुम्ही विज्ञानामध्ये चांगले मार्क घेऊ शकाल, कुठलंही टेन्शन न घेता विज्ञानाचा अभ्यास करू शकाल. आता पहा, तुम्हाला ॲटलिस्ट सहावी ते दहावीचे स्टेट बोर्डाचे पुस्तकं करायचे आहेत. आता हे स्टेट बोर्डचे जर पुस्तकं आपल्याला करायचे आहेत तर हे आपल्यासाठी मराठी माध्यमामध्ये उपलब्ध आहे. ओके, त्याच्यामुळे सहावी ते दहावीपर्यंतचा काही प्रॉब्लेम नाही आहे. राहिला प्रश्न आता 11वी 12वीच्या स्टेट बोर्डाच्या पुस्तकाचा, तर हे इंग्रजीत आहेत. ज्यांचा आर्ट बॅकग्राऊंड आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हे प्रॉब्लेमॅटिकच आहे. तुम्ही इंग्लिशमधून करत असाल तर ते खूप फायद्याचं ठरणार आहे तुमच्यासाठी विज्ञानाच्या बाबतीत. परंतु ज्यांना आता जमतच नाही किंवा इंग्लिशमधलं वाचलेलं लक्षात येत नाही, मराठीतच पाहिजे, बरेचसे सायन्सचे असे विद्यार्थी असतात, हे मराठी इतिहास भूगोल हे विषय वाचून वाचून त्यांनाही इंग्लिशचं सायन्स थोडंसं हार्ड जातं, जरी सायन्स बॅकग्राऊंडचे असले तरी. सो त्यांच्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो खूप युजफुल असा ठरणार आहे. मग आपल्याला कुठले कुठले पुस्तकं करायचे असे बरेच विद्यार्थी विचारणा करतात. त्यांना आपण बुकलिस्टसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे, तरीसुद्धा ते विचारतात. तर भस्के सरांचं माझ्याकडे जुनं पुस्तक आहे, त्यामुळे मी तुम्हाला ते दाखवत नाही आहे. नवीन सरांचे पार्ट 1 आणि पार्ट 2 असे दोन पार्ट आलेले आहेत. या दोन्ही पार्टमध्ये तुम्हाला बायोलॉजी, त्यासोबत केमिस्ट्री आणि फिजिक्स याच्यामध्ये सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी NCERTचा असेल किंवा स्टेट बोर्डाच्या पुस्तकांचा अंतर्भाव केलेला दिसतोय. पुस्तक बल्की आहे. त्याचसोबत आणखी एक पुस्तक आहे पहा, दीपस्तंभ पब्लिकेशनचं. मी अजून हे पुस्तक पाहिलेलं नाही, पण बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की चांगलं पुस्तक आहे, त्यामुळे तुम्ही एकदा या पुस्तकाला तुम्ही पाहू शकता. तुमच्या एखाद्या लायब्ररीमध्ये किंवा तुमच्या कलिगमध्ये कोणाकडे असेल तर ते पुस्तक तुम्ही चेक करून दोनपैकी कुठलंही एक पुस्तक तुम्ही घेऊ शकता. कारण शेवटी कसं आहे, स्टेट बोर्ड कितीही सांगितलं तरी विद्यार्थी करत नाहीत. पण या दोनही पुस्तकांपेक्षा जर तुम्ही स्टेट बोर्डाचा वापर केला तर चांगले मार्कसुद्धा मिळतील आणि तुमच्या कॉन्सेप्ट क्लिअर होत जातील. त्यामुळे माझी रिक्वेस्ट राहील की ॲटलिस्ट आपल्या पेड ग्रुपमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांनी तरी सहावी ते दहावीचं मॅथ हे सॉरी सायन्स करणं मस्ट आहे. मस्ट म्हणते मी, मस्ट म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, खूप महत्त्वाचं हे आपल्यासाठी असणार आहे. आणि तुमच्याकडून मी 11वी 12वीचं करवून घेणार आहे, जे आपल्या टार्गेट बॅचमध्ये विद्यार्थी आहेत त्यांचं. तर करवून कसं घेणार आहे, तर आज मी तुम्हाला एक PDF पाठवलेली आहे ग्रुपवरती. PDF नाही आहे, फोटोच आहे या पेजचा. तर हे 11th biology state बोर्डचं चॅप्टर 1 आहे आणि एका चॅप्टरमध्ये जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते मी तुम्हाला इथे मराठीमध्ये लिहून दिलेले आहेत. सो तुम्हाला असेच प्रत्येक चॅप्टरचे मी फोटोज जे आहेत ते शेअर करत जाईल. काही जास्त फोटो झाले तर मग आपण त्याची PDF करून मी तुम्हाला शेअर करेल. हे तुम्हाला कुठेही मिळणार नाही, कारण की इंग्लिशमधलं पुस्तक आहे. एक ते ट्रान्सलेट करायचं आहे मराठीमध्ये आणि ते ट्रान्सलेट करून तुम्हाला त्याच्यामधून काय महत्त्वाचं आहे हे सुद्धा तुम्हाला तिथे मी सांगणार आहे. त्यामुळे आपल्यासाठी हे जे काही बायोलॉजीचे जे काही PDF येणार आहेत ग्रुपवरती त्या खूप महत्त्वाच्या असणार आहेत. ओके, सो <clears throat> आता लक्षात घ्या, मी तुम्हाला चॅप्टर 1 बद्दल सांगते बायोलॉजीच्या. तुमच्या सर्वांकडेच या पुस्तकाच्या PDF तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध होतात ई बालभारती या साईटवरती, पण हार्ड कॉपी असावी. हार्ड कॉपीने कसं वाचलेलं चांगलं लक्षात राहतं. थोडेसे हे पुस्तकं जे आहेत ते महाग आहेत, म्हणजे 200च्या घरात त्यांची किंमत आहे. हे 11वीचं 145चं आहे, हे 193चं I think आहे, येस. आणि बायोलॉजीचं जर घेतलं 12वीचं तर ते 184 रुपये अशी त्याची किंमत आहे. सो असे पुस्तकं आहेत वेगळे वेगळे रेटचे, पण 200पर्यंत त्याची किंमत जाईल. तर आता आपल्याला करायचं काय आहे पहा. <clears throat> हा आपला पहिला चॅप्टर आहे. इंग्रजी जमत असेल तर सरळ सरळ तुम्ही फ्रॉम the first line वाचत घ्या. वाचत गेलं की कसं होतं, काय महत्त्वाचं नाही आहे. आता मी तुम्हाला इथे दिसत नसेल पण पेन्सिलने इथे अशी काट मारलेली आहे. एवढ्या ह्याच्यात इतकं काही महत्त्वाचं नाही आहे, फक्त एक लाईन इथली महत्त्वाची आहे की मेटॅबॉलिक ॲक्टिव्हिटीज होतात म्हणून लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये. आणि इथे त्याच्यावरती इथे MCQ type प्रश्न पण आहे पहा. Which is not a property of living organism? Metabolism आहे, त्याच्यानंतर ग्रोथ आहे, रिप्रोडक्शन पण आहे. डिके ही काही प्रॉपर्टी नाही आहे. डिके कोणाचा होतो? जो मेलेला आहे किंवा जो लिव्हिंग नाही आहे. मग हे त्याचा आन्सर असणार आहे. सो अशा प्रकारचे MCQ जे शेवटी असतात ते सुद्धा आपल्याला सोडवायची इथं सवय लावायची आहे. सो आता हे पहिलं चॅप्टर आहे. मग तुम्हाला जर का इंग्लिश जमत असेल तर तुम्ही असं सरळ सरळ वाचून घेतलं तर तुम्हाला लक्षात येईल. पण आता आपल्याला इंग्लिशमधलं जमतच नाही आहे, तेव्हा काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. Just a second. आता सर्वांकडे आपल्याकडे मोबाईल आहे आणि मोबाईलमध्ये तुमच्या गुगल हा ऑप्शन सर्वांकडे असतो. तर इथे तुम्हाला इथे जे कॅमेऱ्यासारखा ऑप्शन दिसतोय तिथे तुम्हाला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर इथे तुम्हाला हा कॅमेरा असा ओपन कॅमेरा म्हणून ऑप्शन येईल. ओके, आता पहा, तुम्ही यामधला कुठलाही एखादा पॅरेग्राफ घ्यायचा आहे आणि तो पॅराग्राफ त्या पॅरेग्राफचा तुम्हाला फोटो काढायचा आहे. तर आता इथे पहा, हा पॅरेग्राफ आहे, आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर याचा असा आपण फोटो काढूया मोबाईलमध्ये. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ट्रान्सलेट म्हणून ऑप्शन दिसतोय, त्याच्यावरती टच करायचं आहे. आता इथे इंग्लिश टू मराठी असं तुम्हाला येईल आणि जी या बॉक्समध्ये माहिती इंग्रजीमध्ये आहे तीच तुम्हाला इथे माहिती मराठीमध्ये येईल. तुम्हाला वाटेल या गोष्टीमध्ये खूप टाइमपास होतो, वेळ जातोय, पण लक्षात घ्या याच्याशिवाय वेळ म्हणजे दुसरा कुठलाही मार्ग नाही आहे जर तुम्हाला जमत नसेल तर. कारण की तुमच्याकडे काही त्याचं प्रत्येक शब्द पाहण्याचा इतका वेळ नाही आहे. हा खूप इझी पद्धत आहे, ही खूप इझी पद्धत आहे की तुम्ही याच्यामध्ये पाहू शकाल. आता या पॅरेग्राफमध्ये आणि याच्यामध्ये थोडीशी लँग्वेजमध्ये डिफरन्स दिसतो. म्हणजे कसं की जसं गुगल ट्रान्सलेशन जे आहे ते थोडंसं वाकडं तिकडं त्याची वाक्यरचना असू शकते. सो पण आपल्याला ते लक्षात येतं. पहा आता, In 1543, first botanical garden of the world was established by an Italian professor Luca Ghini, AD 1492 1556. म्हणजे पहा, 1543मध्ये पिसा इटली येथे इटालियन प्रोफेसर लुका गिनी AD 1490 ते 1556 यांनी जगातील पहिले बॉटनिकल गार्डन स्थापन केले. किती सोपं झालेलं आहे आपल्यासाठी. तुम्हाला मी जवळून दाखवते. अतिशय सरळ सरळ भाषेमध्ये आपल्याला तिथे ट्रान्सलेशन आलेलं दिसतं. मग आपल्यासाठी हे एक MCQs इथं तयार झालेलं आहे की ल्युका गिनी यांनी पहिलं बॉटनिकल गार्डन जे आहे ते पिसा इटली येथे एस्टॅब्लिश केलं होतं. नेक्स्ट आहे पहा, Botanical garden at Kew in England is known for largest collection of more than 13,000 specimen preserved plants and more than 7 billion herbaria. आता पहा, इंग्लंडमधील केव येथील बॉटनिकल गार्डन प्रोफेसर ल्युका गिनीपेक्षा जास्त 30,000 नमुने संरक्षित वनस्पतींचे आणि 7 दशलक्षाहून अधिक हर्बेरियाच्या सर्वात मोठ्या संग्रहालयासाठी ओळखले जाते. म्हणजे ल्युका गिनी यांनी इस्टॅब्लिश केलेलं पहिलं आहे आणि सगळ्यात जास्त स्पीसीज जिथं आहेत ते कुठलं आहे, तर ते आहे केव येथील, इंग्लंडमधील केव येथील बॉटनिकल गार्डन जे आहे ते, त्याच्यामध्ये जगातील सर्वात जास्त स्पीसीज तिथं प्रिझर्व केलेल्या आहेत आणि तिथे 7 मिलियनपेक्षा जास्त हर्बेरिया उपलब्ध आहेत. सो अशा प्रकारे आपल्याला हा एक पर्याय वापरता येतो, ज्यांच्याकडे म्हणजे इंग्रजी ज्यांना कळत नाही किंवा ज्यांना इंग्रजी वाचणं कठीण जातं त्यांच्यासाठी. तर हा मार्ग थोडासा वेळखाऊ होऊ शकतो, पण तुम्हाला जर का करायचं असेल तर अशा प्रकारे जावं लागेल. किंवा आपल्या विद्यार्थ्यांसाठी तर हे सोपं आहे, मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी अशा पाठवत जाईल, तरीसुद्धा तुम्हाला फास्ट जायचं असेल तर तुमचं तुम्हाला करावं लागेल. कारण आता पहिला चॅप्टर छोटा होता, याच्यामध्ये फक्त एवढं एक पेज तुम्हाला इथे माहिती मिळालेली आहे. पण आपलं जर पुढचे चॅप्टर तुम्ही पाहिले तर ते मग थोडेसे लार्ज होत जातात, त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी इकडे ॲड होत जातात, तर तुमच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला विज्ञानाचा अभ्यास करायचा आहे मोबाईलचा वापर करून. आणि याच्यामध्ये तुम्हाला आणखी काही गोष्टी अशा जर दिसत असतील त्याच्यातून तुम्हाला लक्षात येईल की पहा आता फॉर्मेलिन आहे, फॉर्मेलिनमध्ये काय केलं जातं, वनस्पती वगैरे प्रिझर्व केल्या जातात. मग त्यामध्ये फॉर्मेलिनमध्ये काय असते, 10 ते 40% फॉर्माल्डिहाइड असते. तर हे प्रश्न याच्यावरती MCQ बनू शकतात. आता आयोग जे आहे ते विज्ञानाच्या बाबतीत डीप चाललेलं आहे, ते इथे लिहिलेलं आहे मी, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी तिथे करणं आवश्यक आहे. सो I hope तुम्हाला विज्ञानाच्या बाबतीत काय करायचं आहे लक्षात आलं असेल. तुम्ही भस्के सरांची बॅच जरी लावली तरीही तुम्हाला 10वी, 12वी, 11वी, म्हणजे 11वी 12वीचं विज्ञान, फिजिक्स आणि केमिस्ट्री तीनही करणं मस्ट आहे. खूप डीप आपल्याला जायचं नाही, आपल्याला काही 11वी 12वीचे पेपर द्यायचे नाही आहेत, आपल्याला काही नीटची परीक्षा द्यायची नाही आहे, पण आपल्या पेपरच्या दृष्टिकोनातून तुम्ही जेव्हा वाचत वाचत जाल तेव्हा तुम्हाला मग तिथे MCQ सापडत जातील. ते तुम्ही इथे जर नोट डाऊन करत गेलात तुमच्या लक्षात येईल फिजिक्समधल्या बरेचसे प्रश्न या 12वीच्या पुस्तकातून सॉल्व्ह होतात. मॅथ्स याच्यामध्ये गणितसुद्धा आहेत ते सॉल्व्ह होतात. त्यानंतर बायोलॉजीसुद्धा बरेचसे प्रश्न तुम्हाला आता जसे जशा या नोट्स मिळतील तसं तसं लक्षात येईल की 11वी 12वीमधून, 11वीपेक्षा जास्त 12वीमधून तुमचे सॉल्व्ह होतात. सो आपल्याला ते पुढे पाहायचंच आहे. सो 11वी 12वीचं पुस्तक कोणीही स्किप करू नका, तुमच्यासाठी हे महत्त्वाचं असणार आहे, सर्वांनी ते करायचं आहे. So thank you so much. हा व्हिडिओ इथेच थांबूया. आपल्या पेड ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर 100 रुपये फीमध्ये तुम्ही आपली एक्झाम होईपर्यंत जॉईन करू शकता आणि तुम्हाला तुमच्या अभ्यासाचं टार्गेट तिथे मिळू शकते. Okay, so thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या DREAM MPSC या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.